श्री छत्रपती शिवाजी महाराज स्मारक मंडळातर्फे बुधवार दिनांक 28 जानेवारी रोजी सकाळी 7 वाजता शिंदे चौक येथील शिवस्मारकच्या पटांगणावर सांघिक सूर्यनमस्कार स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती मंडळाचे अध्यक्ष आणि स्पर्धा प्रमुख रंगनाथ बंकापूर यांनी पत्रकार परिषदेत दिली. या स्पर्धेमध्ये सांघिक सूर्यनमस्कार स्पर्धा ही स्पर्धा शालेय खुला गट व 40 वर्षांपुढील प्रौढ खुला गट अशा 3 गटांमध्ये होणार आहे. स्पर्धकांनी सूर्यनमस्कार 10 अंकात घालायचे आहे. एका संघात कमीत कमी 20 आणि जास्तीत जास्त 50 स्पर्धकांचा सहभाग असावा. सूर्यनमस्कार घालणाऱ्या संघाने केलेली रचना, कल्पकता, लय, सादरीकरण, प्रत्येक आसनाची आदर्श स्थिती या निकषांवर परीक्षकांकडून गुणांकन केले जाणार आहे. सूर्यनमस्कार घालण्याच्या सरावाकरिता शिवस्मारकतर्फे संघांना ध्वनिफीत दिली जाणार आहे. त्यातील संगीताच्या तालावरच सूर्यनमस्कार घालवायचे आहेत. पारितोषिक संघास दिले जाणार असून स्पर्धकांना सहभाग प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. या पत्रकार परिषदेस सचिव गंगाधर गवसने, कोषाध्यक्ष धनंजय कुलकर्णी, संचालक प्राध्यापक देवानंद चिलवंत, प्रसाद जिरांकलगीकर, माधवी कुलकर्णी, वरदराज बंग, उदय वैद्य, पुरुषोत्तम कारकल, व्यवस्थापक मल्लीनाथ भटकर आदी उपस्थित होते.